या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. अक्कलकोट रस्त्यावरील MIDCतील विजयलक्ष्मी टेक्स्टाईलमध्ये काम करीत असताना जिगर डाईंग मशीनमध्ये हात गेल्याने एक किशोरवयीन मुलगा मशीनमध्ये ओढला गेलाय. मशीनवरील टॉवेल सोबत ओढला गेल्याने तो गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमी झालेला मुलगा हा बालकामगार असल्याचे माहिती असून देखील त्याला कामावर ठेवले गेले. या प्रकरणी टेक्स्टाईल मालक व ठेकेदाराविरुद्ध बालकामगार अधिनियमानुसार MIDC police ठाण्यात ठेकेदार दत्ता गायकवाड राहणार हणमगाव, टेक्स्टाईलचे मालक किशोर लक्ष्मीनारायण देवीदासी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. टेक्स्टाईलचे मालक व ठेकेदाराला किशोरवयीन मुलगा 15 वर्षाचा असल्याचे माहिती असून सुद्धा त्यांनी कामगार म्हणून त्याला आणून त्याची काळजी न घेता त्याच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा ठिकाणी काम करण्यास सांगितलं. संबंधित अल्पवयीन मुलगा काम करीत असताना जिगर डाईंग मशीनमध्ये त्याचा उजवा हात गेलाय. हातासोबत तो मशीनमध्ये ओढला गेल्याने गंभीर जखमी झालेला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. MIDC police ठाण्यातील हवालदार मुजावर यांनी याबाबत फिर्याद दिलेली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बनसोडे हे करीत आहेत. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.